हरतालिका व्रत सर्व विवाहित महिलांसाठी खूप खास आहे. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेला साजरे होणारे हे व्रत प्रत्येक विवाहित स्त्री पतीच्या दीर्घायुष्यासाठी पाळते आणि त्यांच्या वैवाहिक जीवनात आनंदाची कामना करते. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. या वर्षी हरतालिका व्रत हे 6 सप्टेंबर शुक्रवार या दिवशी पाळले जाणार आहे. हे व्रत महिला, कुमारिका, त्याचप्रमाणे विधवा महिला देखील हे व्रत करू शकतात. या दिवशी देवी पार्वती आणि शिव यांची पूजा केल्याने अखंड सौभाग्याचे आशीर्वाद प्राप्त होतात. उपवास करणाऱ्या महिलांना काही नियमांचे पालन करावे लागते. त्याचप्रमाणे या दिवशी तुम्ही उपवास करत असाल किंवा नसाल, तुम्हाला ह्या गोष्टी चुकूनही करायच्या नाही आहे. बघा, जर का तुमच्याकडनं या दिवशी पूजा करताना ह्या चुका होत असेल किंवा ही चूक होत असेल तर तुम्हाला या उपवासाचं संपूर्ण फळ अजिबात मिळणार नाही. अनेकांना ह्या चुका कोणत्या हे माहिती नसतं, त्यांच्याकडनं ह्या चुका कळत न कळत होत असतात आणि त्यांना केलेल्या पूजेचं संपूर्ण फळ हे मिळत नाही. 2024मध्ये 6 सप्टेंबर शुक्रवार या दिवशी हरतालिकेचे व्रत केले जाणार आहे. सुवासीन महिला त्यांच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतात आणि कुमारिका त्यांना उत्तम वर मिळावा, उत्तम पती मिळावा यासाठी हे व्रत करत असतात. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून या दिवशी सकाळी 12च्या आतमध्ये आपल्याला हरतालिका पूजेचं व्रत करायचं असतं, पूजा मांडणी करायची असते आणि या दिवशी आवर्जून वाळूची शिवलिंग बनवून त्याची विधिवत पूजा करावी लागते. हरतालिकेचं व्रत पूजा कशी करायची याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी निर्जला उपवास केला जातो. आता आपल्या सर्वांना निर्जला उपवास करणं शक्य नाही. निर्जला उपवास म्हणजे ह्या उपवासात पाण्याचा थेंब देखील पिला जात नाही. तर तुम्ही हा उपवास फलाहार, दूध, त्याचप्रमाणे नारळ पाणी, फळांचा ज्यूस घेऊन तुम्ही हा उपवास करू शकतात. आता सध्याच्या धावपळीच्या काळात कडक उपवास करणे शक्य नाही. स्त्रियांना, महिलांना बाहेरील कामं देखील करावी लागतात. त्यामुळे तुम्ही या दिवशी संपूर्ण दिवसभर फळे घेऊन, फलाहार करून, दूध, कॉफी घेऊन तुम्ही हा उपवास करू शकतात. ज्यांना अजिबात उपवास निघत नाही त्यांनी या दिवशी खिचडी करून खाल्ली तरी चालेल, कारण शेवटी भाव महत्त्वाचा आहे. तुम्ही काय खाता यापेक्षा तुम्ही किती श्रद्धेने पूजा करता हे महत्त्वाचं आहे. तसं पाहिलं तर महादेवांच्या उपवासामध्ये मिठाचे पदार्थ हे चुकूनही खाल्ले जात नाही, त्यामुळेच या दिवशी फलाहार हा घेतला जातो.
पहा, तुम्ही या दिवशी उपवास जरी नाही केला तरी चालेल, परंतु ह्या छोट्या छोट्या ज्या चुका आहेत त्या चुका तुम्हाला या दिवशी चुकूनही करायच्या नाहीये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे महादेवांना हळदी कुंकू हे चालत नाही, वाहिलं जात नाही. बऱ्याच महिला अजूनही हरतालिकेची पूजा करताना शिवलिंगाला, महादेवांना हळदी कुंकू लावतात. तुम्हाला या दिवशी महादेवांना पांढरं चंदन किंवा भस्म मिळतो, तुम्हाला भस्म हा लावायचा आहे. चुकूनही महादेवांना तुम्हाला हळदी कुंकू लावायचं नाहीये. हळदी कुंकू तुम्ही माता पार्वतीला अर्पण करू शकतात, माता पार्वतीच्या ज्या सख्या असतात त्यांना लावू शकतात, श्री गणेशाला तुम्ही हळदी कुंकू अर्पण करू शकतात. पूजेची सुरुवात करण्या अगोदर आपल्याला श्री गणेशाची पूजा करायची आहे आणि नंतरच तुम्हाला महादेवांच्या शिवलिंगाची पूजा ही करायची आहे. त्यानंतर पहा, आपण हरतालिकेच्या पूजेमध्ये सर्व प्रकारच्या पत्री बघा, सर्व प्रकारच्या झाडांची, फळांची, फुलांची पत्री अर्पण करत असतो. तर आपल्याला ही पत्री अर्पण करत असताना महादेवाच्या पूजेमध्ये, महादेवाच्या कोणत्याही पूजेमध्ये आपल्याला चुकूनही तुळशीपत्र अर्पण करायचं नाहीये. तुम्हाला श्री गणेशाला आणि महादेवांना तुळशीपत्र चुकूनही अर्पण करायचं नाहीये. याऐवजी तुम्ही दुर्वा गणपतीला, महादेवांना, पार्वतीला अर्पण करू शकतात. हरतालिका व्रतामध्ये प्रथम श्री गणेशाची पूजा केल्याने असे म्हणतात की तुमची पूजा कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होते आणि व्रत देखील पूर्ण होते. हरतालिका व्रत करणाऱ्या महिलांनी या दिवशी व्रताची कथाही ऐकली पाहिजे किंवा वाचली पाहिजे. तुमची संपूर्ण पूजा झाल्यानंतर तुम्हाला हरतालिकेची कथा ही वाचायची आहे किंवा तुम्हाला ती श्रवण करायची आहे. त्याशिवाय आपलं हे व्रत पूर्ण होत नाही असं देखील म्हणतात. या दिवशी उपवास करणाऱ्या महिलांनी घरच्या पूजेच्या ठिकाणी दिवसभर दिवा लावावा. हा दिवा किमान 24 तास जळत ठेवला पाहिजे. हरतालिकेच्या दिवशी संपूर्ण दिवसभर उपवास केला जातो. हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडला जातो. त्यामुळे तुम्हाला चुकूनही हा उपवास संध्याकाळी हा सोडायचा नाहीये. त्याचप्रमाणे बघा, गर्भवती महिला आणि जर का आजारी महिला असतील तर त्यांनी जेवणाचे किंवा उपवासाचे एवढे नियम पाळण्याची गरज नाहीये. त्याचप्रमाणे या दिवशी महिलांनी चुकूनही काळे कपडे घालू नये. काळे कपडे पूजेमध्ये चांगले किंवा शुभ मानले जात नाही. त्याऐवजी तुम्ही इतर रंगाच्या साड्या देखील तुम्ही परिधान करू शकतात. या दिवशी बघा, हे व्रत महिला पतीच्या दीर्घायुष्यासाठी करत असतात आणि म्हणून या दिवशी नवऱ्याशी कोणत्याही गोष्टीसाठी कधीही खोटे बोलू नये. त्याचप्रमाणे या दिवशी इतरांशी देखील आपल्याला खोटे बोलायचे नाहीये, इतरांचा अपमान करायचा नाहीये, वडीलधाऱ्या व्यक्तींचा देखील अपमान आपल्याला करायचा नाहीये. नाहीतर तुम्ही केलेल्या संपूर्ण व्रताचं तुम्हाला फळ हे मिळणार नाही. त्यामुळे बघा, या छोट्या छोट्या ज्या चुका आहेत ह्या चुका तुम्हाला चुकूनही करायच्या नाही आहे. त्याचप्रमाणे तुम्ही या दिवशी उपवास जरी करत नसाल तरी देखील तुम्हाला चुकूनही या दिवशी घरामध्ये तामसिक पदार्थ सेवन करायचे नाही आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला तामसिक म्हणजेच या दिवशी मांसाहार, मद्यपान या गोष्टी देखील तुम्हाला घरामध्ये करायच्या नाही आहे. या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, नियम आहेत, या नियमांचं पालन करून आपल्याला या दिवशी हे व्रत पूजा विधी करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही महादेवाची शिवलिंग बनवण्यासाठी जी वाळू वापरणार आहात ती वाळू अगोदर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. वाळू वापरताना बारीक वाळू वापरा, म्हणजे